नॅशनल हायवे ते घोटमालवाडी खैरासवाडी या आदिवासी जोड रस्त्याचा वापर दुष्मी, खारपाडा, घोटमालवाडी, खैरासवाडी, बागवाडी, खरोशी, जिते, निफाडवाडी, दोरेवाडी, खरबाचीवाडी, चाफेवाडी येथील ग्रामस्थ व शेतकरी दळणवळण बाजारहट्टीकरता करीत आहेत. सदरचा रस्ता हा आदिवासी दुर्गम भागातील असून दळणवळणकरिता सोयीचा अत्यंत जवळचा उपयोगी गरजेचा रस्ता आहे. सदर रस्ता वडिलोपार्जित 40 ते 50 वर्ष अस्तित्वात असलेला वहिवाटीचा रस्ता आहे. परंतु काही समाजकंटक हा रस्ता बंद करण्याचा प्रयत्न करीत आहेत. त्यांचा हा रस्त्याशी काहीही संबंध नाही. उलट त्याच्या खोट्या दबावाला प्रशासन बळी पडून पिढ्यानपिढ्या अस्तित्वात असलेला रस्ता बंद केल्यास शेतकरी, व्यापारी, नोकरदार आणि आदिवासी विद्यार्थी यांचा अतोनात आर्थिक, मानसिक, शारीरिक नुकसान होईल. जर या रस्त्याचे दुरुस्ती व मजबूतीकरण झाले तर शाळेतील विद्यार्थी, नोकरदार, आरोग्य सेवा, आपत्कालीन सुविधा पुरवण्याकरता सोयीचा व जवळचा रस्ता होईल आणि आर्थिक विकासासाठी हा रस्ता मार्ग अत्यंत आवश्यक आहे. हा रस्ता दुरुस्त व मजबूत व्हावा यासाठी ग्रामपंचायत दुष्मी, खरोशी, जिते यांच्याकडून रस्त्याच्या कामासाठी ना हरकत दाखला देखील देण्यात आलेला आहे. त्यामुळे प्रशासनाने वडिलोपार्जित अस्तित्वात असलेल्या जुन्या पिढ्यानपिढ्या वहिवाटीच्या रस्त्याच्या कामाला लवकरात लवकर परवानगी द्यावी असे पत्र पेण प्रांताधिकारी, तहसीलदार, वनविभाग आणि पेण पोलिसांना देखील देण्यात आलंय. जर कोणी समाजकंटक हा रस्ता बंद करण्याचा प्रयत्न करीत असेल किंवा प्रशासनावर दबाव टाकीत असेल तर त्याच्यावर कायदेशीर कारवाई करण्यात यावी अशी मागणी ग्रामस्थांनी या पत्रामध्ये देखील केलेली आहे.
आज आम्ही सर्व खैरासवाडी खरोशी हद्दीतील क्वारी मालक चालक, भगत कंपनी, कोली कंपनी, आदिवासी बांधव हे सर्व एकत्रित येऊन आज आम्ही फॉरेस्ट अधिकारी, तहसीलदार, प्रांत, पोलीस स्टेशन यांना निवेदन दिलेलं आहे. त्या निवेदनामध्ये आम्ही असं म्हटलेलं आहे की बऱ्याच वर्षापासनं ठाकूरपाडा दुष्मी खारपाडा येथून क्रेशर आणि इतर धंद्यांच्या गाड्या जात असताना तेथील स्थानिक लोकांना धुरल्याचा व ह्याचा ट्रॉफिकचा त्रास होत असल्याकारणानं तो तेथील रस्ता डायव्हर्ट करून जुना पूर्वीपार वडलोपाडलीचा तीन पेढ्यांचा रस्ता खैरासवाडी, घोटमालवाडी, खरोशी, जिता हा तीन पेढ्यांचा रस्ता आहे, तो पूर्वीपासून चालू होता. तो क्वारी असोसिएशन आणि सर्व यांना विनंती केली की आपण तिथल्या ठाकूरपाडा दुष्मीच्या ग्रामस्थांच्या त्रास कमी होण्यासाठी आपण ह्या जुना पूर्वीपार रस्ता आहे त्या रस्त्यातून आपण गाड्या वळवाव्यात अशी विनंती आम्ही केली. परंतु त्या विनंतीला सगळ्यांनी मान देऊन जुना पूर्वीपार असलेला रस्ता हा रस्ता चालू केला. पण काही लोकांनी काही लोकांनी तो रस्ता फॉरेस्टच्या जागेतून काढला आहे, फॉरेस्टनी त्यांना परमिशन कशी दिली असा प्रश्न विचारून अधिकारी वर्गावर एक दबावतंत्र टाकण्याचा त्यांनी काम केलेलं आहे. परंतु मी आज खरोखरच आपणास जाहीर करू इच्छितो की हा रस्ता पूर्वीपार म्हणजे आज मला वाटतं आमची मंडळी आहे इथं, मला वाटतं महादेव शेठ भगत असतील, धनाजी भगत असतील, मधुशेठ भगत असतील, त्यांना जवळजवळ 70 वर्ष, 75 वर्ष झालेले आहेत. मला आठवतं की तिथून त्या रस्त्यातून गवताच्या गाड्या असतील, पाण्याचे टँकर असतील, भाजीपाल्याचे टँकर असतील, पोल्ट्री व्यवसाय ह्या त्या रस्त्यातून ये जा करायची. परंतु मुळातच ही फॉरेस्टची जागा नाही. ह्या जागेचा इतिहास असा आहे की ह्या जागेतून जो रस्ता गेलेला आहे, ती पहिली जागा मला वाटतं परशुराम पाटील कासरबट यांची आहे. मला वाटतं तदनंतरची जागा नामदेव बुधाजी भगत त्यांची आहे. तदनंतरची जागा दिनकर बुधाजी भगत त्यांची आहे. तदनंतरची जागा शिवराम बुधाजी भगत त्यांची आहे. नंतरची जागा आहे ती सरोजिनी महादेव रास्ते यांची आहे. ह्या जागेतून 60-70 वर्षापूर्वी हा रस्ता पिढ्यान पिढ्या काढलेला आहे. त्याच्यामुळं ह्या जागेचा आता विषय राहिला असा की सरोजिनी महादेव रास्ते यांनी मध्यंतरीच्या कालामध्ये ती जागा राहुल टिंबाडियासारख्या एक मुंबईच्या पार्टीला विकत दिली होती. पण अतिरिक्त जागा झाल्यामुळं ती जागा आत्ता एक 4-5 वर्षापूर्वी किंवा 7-8 वर्षापूर्वी 22 खाली ती जागा प्रलंबित राहिल्यामुळे ती फॉरेस्टकडे वर्ग, फॉरेस्टकडे वर्ग नाही, ती प्रलंबित आहे. हा, तो विषय प्रलंबित असल्यामुळं ती काय फॉरेस्टची ओरिजिनल जागा नाही ना, फॉरेस्टवर कुणीही अन्याय केलेला नाही पूर्वी. आणि आता तुम्हाला एक सांगते की सगळे जर म्हणतात की तिथं बाहेरचे लोक आले आहेत, बाहेरचे लोक आहेत, व्यवसाय करतात, म्हणजे दिशाभूल करतात काही मंडळी आपली. परंतु आज मी तुम्हाला सांगतो की आम्ही एक 15 ते 20 वर्षापूर्वी एकनाथ दुधे किंवा अन्य काय VS Patil असतील, अन्य ज्या जे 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 घेणारी जागा मालक आहेत त्यांच्याकडे आम्ही त्या जागा मला वाटतं त्यावेळी 2-2.5 लाख रुपये एकरांनी 15-16 वर्षापूर्वी विकल्या होत्या. परंतु त्या जागा विकल्यानंतर आज एक 4-5 वर्षापूर्वी तिथं प्रकल्प आलेत, ट्रान्सपोर्ट किंवा तिथं काट्यावर काही व्यवसाय सगळ्या प्रकल्पग्रस्त करत आहेत ते खरोशी हद्दीमध्ये. आता खारपाडा हद्दीमध्ये आमच्या कोळी बांधवांच्या पण जागा त्यावेळी 1,60,000 घेतलेल्या आहेत. तिथं पण प्रकल्पग्रस्त म्हणून कोळी बांधव ट्रान्सपोर्टिंग आणि तिथला व्यवसाय सुरू केलेला आहे. परंतु तिथं असं आहे की ज्यांच्या जागेतून जागा गेले, रस्ते केलेले आहेत, ज्यांच्या जागेतून सगळ्या गोष्टी केल्या, ते सगळे प्रकल्पग्रस्त असल्यामुळं त्यांची कुठेही तिथं हरकत नाही. परंतु बाकीची मंडळी जी आज शासकीय अधिकाऱ्यांकडनं येऊन जी दिशाभूल करत आहे की बाहेरचे लोक येऊन इथं सगळ्यांना त्रास देतात आणि आम्हाला म्हणजे हे म्हणजे काय तुमचं रस्ते वापरतात, काय हे ओढतात, तर त्याकडं दुर्लक्ष करा. कारण हा रस्ता आहे की जो रस्ता आपण खैरासवाडी, घोटमालवाडी, खरोशी आणि जिता हा जो रस्ता आहे तो पिढ्यानपिढ्या रस्ता, त्यातून डायव्हर्ट ट्रॅफिक केल्यामुळं त्या ठाकूरपाडा, खारपाडा आणि दुशमी इथली धुलीची संख्या आणि ट्रॅफिकची संख्या पूर्णपणे घटलेली आहे.
जाण्यासाठी आज आम्ही सगळी जर मंडळी तसे आलेले आहोत. उद्देश एकच का तो पुरंपार तीन पिढ्याचा असलेला रस्ता हाच चालू राहील आणि त्या मार्गाने आम्ही पूर्वी भाजीपाला, गवत, पेंडा, खडी, दगड तसेच आदिवासी लोकंसुद्धा जाण्या येण्याचा रस्ता तोच होता आणि वारंवार समस्या निर्माण होऊ नये म्हणून सर्व व्यावसायिकांनी एक निर्णय ठरवला की दुष्मी मार्गाने असलेला रस्ता कायमस्वरूपी बंद करायचा आणि तिथून ट्रॅफिक करायचे नाही, म्हणजे जेणेकरून ग्रामस्थांना होत असलेला त्रास वाचेल. त्या दृष्टीने हा पुरंपार तीन पिढ्यांचा असलेला रस्ता आम्ही लोकांनी चालू केला की जेणेकरून लोकांचाही त्याच्यानंतर त्रासाचा बचाव होईल आणि स्थानिक लोकांना त्याला न्याय मिळेल. आणि ही जे सर्व उद्योजक आहेत, ही सर्व जागा विकलेल्यांची मुलं आहेत आणि ती लोकं तिथं धंदा रोजगार, ट्रान्सपोर्टचा धंदा, इलेक्ट्रिक वर्कची कामं किंवा काट्यावर अन्य ठिकाणी जो मिळेल तो काम करायला तयार असतात. फक्त बघणाऱ्याच्या पोटात दुखते की बा त्यांची जागा, त्यांचे धंदे, त्यांचा उद्योग त्यांनाच मिळतो, आपल्याला काय मिळत नाही. शेवटी कसं असतं, ज्याची जागा असते त्यालाच तो उद्योग मिळतो ना. आतापर्यंत जेवढे जेवढे प्रोजेक्ट आले, जेवढे जेवढे प्रोजेक्ट आले, त्या प्रोजेक्टमध्ये प्रत्येक स्थानिक ज्या जागा मालकाची जागा आहे त्यालाच ते उद्योग मिळालेले आहेत किंवा नोकरी मिळालेली आहे. आणि असे चाललेले बेकायदेशीर हे कारनामे थांबावे हीच आम्ही तुम्हाला मी सगळ्यांच्या वतीने त्या इसमांना नम्र विनंती करतो.
प्रकल्पग्रस्त शेतकरी संघटनेचा अध्यक्ष आहे. आम्ही ज्या पूर्वी आमच्या वडिलांनी ज्या जागा विकल्या त्यामध्ये खरंच आम्हाला अल्पशा म्हणजे हे मिळालं, पैसे, किंमत मिळाली. त्याच्यामुळं आत्ता सध्याच्या आम्ही जे आमच्या जागेत जे उद्योग आले त्याच्यातून आम्हाला जो ट्रान्सफर मिळतो आणि ट्रान्सफरमधून आमच्या घरातली त्याची उदरनिर्वाह होतो. त्याच्यामुळं हा धंदा आम्ही आमच्या जागा गेल्या तिथेच आम्ही करतो. जे उपाडे सुपाडे येतात आणि जे सांगतात की आमची जागा, आम्ही इथे हे कसं कसं ते कसं केलंय, तर खरोखर तुमचं काय असेल तुम्ही तिथे जायचं आणि तिथं तुम्ही करायचं. आमच्या जिथं जागा असतील तिथं आम्ही आमच्या हक्काने ते आम्ही आमचा हक्क घेणार.
अशाच ताज्या अपडेट्स मिळवण्यासाठी आपल्या Rang Marathi News चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बाजूच्या बेल आयकॉनवरती क्लिक करा. धन्यवाद.